नमस्ते, मी रमेश मुकादम. आज लोकसभेच्या स्पीकर बाबत आणि होणाऱ्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. इंडिया आघाडीची मागणी सत्ताधारी भारतीय जनता पार्टी NDAला होती की विरोधी पक्षास परंपरेनुसार लोकसभेचं उपसभापतीपद द्या, परंतु अहंकारी मोदी सरकारनं विपक्षी दलाची म्हणजे इंडिया आघाडीची मागणी अमान्य केली आणि स्पीकर पद, उपसभापती पद स्पीकर हे विरोधी पक्षाला देण्यास नकार दिला आणि म्हणून विरोधी पक्षांनी के सुरेश या 8 वेळचा खासदार जो केरळमधनं निवडून येतो आहे, अनुभवी आहे आणि दलित समाजाचा आहे, त्याला स्पीकर म्हणजे लोकसभेच्या सभापती पदाची उमेदवारी दिलेली आहे आणि इंडिया आघाडी संघटितपणे त्यांना समर्थन दिलेलं आहे. त्यामुळं 234 खासदारांचं भक्कम पाठिंबाने के सुरेश हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तत्पूर्वी BJPतर्फे ओम बिर्ला, ज्यांनी 19 ते 2024पर्यंत स्पीकरपद भोगलं, असे ओम बिर्ला जे मोदी शहा यांचे आवडते आहेत आणि या ओम बिर्ला याने संसदेमध्ये 153 खासदारांना निलंबित करून विरोधी पक्षाला नामशेष करून लोकशाहीची परंपरा नष्ट करून 5 वर्ष लोकसभेचा कारभार केला. विरोधी पक्षाच्या कुठल्याही आमदार खासदाराला बोलू दिलं नाही आणि त्यामुळे ओम बिर्लाच्या विरुद्ध नाराजी. असं असताना भारतीय जनता पार्टीने ओम बिर्ला यांना परत स्पीकर पदाचं उमेदवारी दिली. त्यामुळं इंडिया आघाडीनं के सुरेशसारख्या अनुभवी माणसाला त्यांच्यासमोर उभं केलं आणि एक आव्हान उभं आहे. त्यामुळं आज होणारी जी निवडणूक आहे स्पीकरची ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि ओम बिर्ला विरुद्ध के सुरेश अशी सरळ होणारी लढत आणि प्रेक्षणीय होणार आहे आणि मोदी शहांचा अहंकार त्यांना सत्तेपासून दूर ठेवतो का हे बघण्यालायक होणार आहे. तसे NDA आघाडीकडे 273 खासदार आहेत, तर इंडिया आघाडीकडे 234 आणि इतर 12 ते 13 खासदार जे स्वतंत्र आहेत त्यांचं देखील या ठिकाणी रोल महत्त्वाचा आहे. परंतु इंडिया आघाडीतील घटक दल नितीश कुमार तसेच ND तामिळनाडूचे जे आहेत त्यांच्यावर बरंच काही अवलंबून आहे. NDAचे घटक दल आणि त्यामुळं ही जी निवडणूक आहे ही अत्यंत चुरशीची होणार याबद्दल शंका नाही. ज्याप्रमाणे हंग असेंब्ली आहे आणि हंग असेंब्लीमध्ये सभापती पदाला अत्यंत महत्त्वाचा आहे आणि TDPचे चंद्रबाबू नायडू हे इच्छुक होते सभापतीपद आपल्या पक्षाला मिळावं, पण त्यांना ते पद दिलं नाही आणि विशेष पॅकेज त्यांना मिळेल, त्यामुळं आंध्र प्रदेशला विशेष पॅकेज मिळेल असं त्यांना अपेक्षा आहे. त्यामुळं त्यांनी या ठिकाणी आपली उमेदवारी दिली नाही आणि त्यामुळं जी चुरशीची निवडणूक बऱ्याच वर्षातून होत आहे आणि इंडिया आघाडी सत्ताधारी NDAला म्हणजे भारतीय जनता पार्टीला शहा मोदीला धक्का देते का हे आज समजेल संध्याकाळपर्यंत. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.